आता हा लोट असं जोरात.
हॅलो कर, हॅलो कर राधा आता.
Hello Swara, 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 happy birthday.
वा स्वरा. मोक्षा.
माझा केक.
रोहिणी तिकडे बघ.
काय काय मिळालं?
हॅपी बर्थडे बोला.
फोन कर ना.
नमस्कार, हे बघा मी इथे केक बनवते. तर फ्रायडे नाईटला हा केक बनवत आहे आणि क्रीम यासाठी लावते कारण माझा बेस थोडासा तुटला आणि बऱ्याचशा गोष्टी केक बनवण्यासाठी लागतात, टर्न टेबल वगैरे. तर मी असं असेंबल केलेला आहे घरातल्या साहित्यातून. तर हा एक चॉ चॉकलेट ट्रफल म्हणू शकता किंवा चॉकलेट गनाश केक म्हणू शकता. मी केकचा क्लास केलेला आहे, पण इथे बऱ्याचदा सा सामान अवेलेबल नसल्यामुळे, ज्या गोष्टी आहे इक्विपमेंट अवेलेबल नसल्यामुळे भरपूर वेळ लागतो. पण एक वेगळाच आनंद मिळतो की हा केक मी बनवला आणि सगळ्यांना खूप आवडला. कारण इथल्या केकमध्ये ना क्रीम खूप असते, बाहेरचा विकतचा घेतलेला केक क्रीम खूप असते, म्हणून मी घरीच बनवला आहे. तर टेम्पिन ह्या ठिकाणी आम्ही वाढदिवस स्वराचा साजरा करणार आहे. अतिशय छोटा, फक्त तिची मैत्रिणी आणि मित्र शाळेतले बोलवलेले आहे. तर जेवढे जवळचे मित्रमैत्रिणी आहे तेवढेच बोलवले ह्यावेळेस, कारण घरात काय होतं ना, जागाही पुरत नाही आणि तिला असं हवं होतं की फक्त माझे मित्र आले पाहिजे, फॅमिली नको. कारण मम्मी पप्पा फॅमिलीमध्ये गुंततात आणि मित्रांनाही फॅमिलीचे रिस्ट्रिक्शन असल्यामुळे पाहिजे तसं एन्जॉय नाही करता येत असं तिला वाटतं. तर अशा पद्धतीने आपल्या स्वराचा मेकअप मी केला आहे. कशी दिसते हिरोईन मला नक्की सांगा. आणि हिचा बड्डे आज नाही तर सतरा फेब्रुवारीला आहे. आम्ही पंधरालाच शनिवारी साजरा केला, कारण बऱ्याच जणांना ह्याच दिवशी सुट्टी असते. तर इथे कॉम्प्लिमेंटरी सॉफ्ट ड्रिंक होत्या. तर ज्युसेस असतात हे fruit juices, real fruit juice नाही आहे, इसेन्सवाले फ्रूट ज्यूस असतात. त्यानंतर असे बॉलचे गेम, आणि हे बॉल खूप जड असतात बरं का. मी पण पहिल्यांदाच ट्राय केले हे, बऱ्याचदा आले इथे पण पहिल्यांदा ट्राय केलं. तर चांगला एक दीड किलोचा जड बॉल आहे आणि लहान मुलांना असं ढकलायला स्टँड असतं, जसं आत्ता तुम्ही अथांगला पाहिलं. तर हा बॉल फेकणं खरंच खूप ताकदीचं काम आहे. आत्ता मला कळालं की मुलं एवढी थकतात का हे गेम खेळून. तर बघा माझे बऱ्यापैकी बॉल पडले, सॉरी बॉटल्स पडलेले आहे, दोनच राहिल्यात. तर अजून एक चान्स मला इथे मिळालेला आहे. आणि ते बॉल धरायला हे बघा असं बोट लावायचे आणि फेकायचा. मला ते धरताही येत नव्हतं आधी. आता अथांगला लोटायचा होता. तर बघा छोट्या मुलांना असं स्टँड असतं, पण काय होतं ना, मुलंच असतात शेवटी, आहे की नाही, ते दंगामस्ती करतात, तर लहान मुलांना बऱ्याचदा लागण्याचे चान्सेस असतात. स्वराकडून थोडासा बॉल स्वराच्या डोक अथांगच्या डोक्याला थोडा टच झाला तर तो खूप रडला. म्हणून मग मी काय केलं, त्याला आणि राधाला साईडलाच घेऊन गेले. तर इकडे आपल्याला कॅश पे करावी लागते आणि त्यानंतर गेम खेळता येतात. जसं आपल्याकडे मॉलला असतं बघा, सिटी मॉलला, तसे छोटेफार का कार वगैरे असतात राईड करायला, तर ते ते गेम असतात, व्हिडिओ गेम्स वगैरे. तर मग मुलांना मी तिकडेच खेळवलं, राधा आणि अथांगला, कारण राधाचं सबस्क्रिप्शन केलेलं होतं पण ती नाही म्हणत होती इथं खेळायला. तर मधून मधून येत होती खेळायला, मधून मधून मग अथांग आणि तिने साईडलाच खेळला आणि मोठी मुलांनी भरपूर एन्जॉय केला. आणि मुलांना इथे कॉम्प्लिमेंटरी पिझ्झा पण होता. तर चला पुढे तुम्हाला बघायला मिळेलच काय काय आहे. आणि हे जे टेम्पिन असतं ना, याचं आपण बड्डेचं सबस्क्रिप्शन घेतलं की त्यांचा एक गेम असतो, ही बॉटल ते हाईड करतात आणि ते आपल्याला शोधायची असते आणि शोधल्यानंतर आपल्याला काहीतरी प्राईज मिळतं. तर इथले इथे जे टेम्पिनचे मेंबर्स आहेत ते त्या गेम घेतात. तर आनंदने ही बॉटल शोधून काढली होती, तर त्याला काय गिफ्ट मिळालं तर बघा तुम्ही, एक कॅडबरी देण्यात आलेली आहे. तर मुलांना एक जस्ट फन म्हणून असे गेम इथे घेतले जातात. आणि स्वराचा बड्डे असल्यामुळे तिला टेम्पिनकडून एक गिफ्ट मिळा मिळालं, त्यात एक बॉटल मिळाली. पुढे तुम्हाला बघायला मिळेल काय काय मिळालं. आणि हे बघा इथे मुलं कसे एन्जॉय करतायत. हे सगळे स्वराच्या जवळचे मित्रमैत्रिणी आहे. ह्या दोघी शाळेतल्या मैत्रिणी आहेत, तिच्या एकदम क्लोज, ज्या तिच्यासोबत रोज असतात. आणि हे आमच्या मित्रपरिवारांची मुलं आहेत. तर दोन्ही बाजूनी बॉल घेऊन ते खेळत होते. सोबत तिथे कँडी पण होत्या, कँडी घेत खात होते. खात खेळत खात खेळत भरपूर एन्जॉय केला मुलांनी, बघू शकता. आणि इथे फक्त स्वराचाच वाढदिवस नाही तर असे भरपूर बड्डे असतात. आजूबाजूला तुम्हाला गर्दी दिसत असेल. आज शनिवार असल्यामुळे बऱ्याच ठिकाणचे वाढदिवस इथे होते. तर पुढे नंबरिंगवरून लक्षात येत असेल तुम्हाला. तर इथे आपल्याला बाहेरून फूड आणायला पण अलाउड आहे. तर आम्ही मग मोठ्यांसाठी वेगळा पिझ्झा आणला होता. तर स्वराच्या एक फ्रेंड आहे जी अफगाणिस्तानची आहे, तर तिची मम्मी देखील आली होती. पण तिच्यासोबत मला जास्त वेळ बसताही आलं नाही, कारण अथांग खूप इकडे तिकडे पळत होता आणि दुसऱ्या साईडला भरपूर गर्दी होती, त्यामुळे हरवायची भीती वाटते मुलांची. तर आपल्या मुलांची काळजी आपणच घेतली पाहिजे, बरोबर की नाही. तर इथे मुलांना सा ब मुलांकडे लक्ष द्यायला दिगंबर उभे होते मुलांकडे आणि प्लस शूटिंग पण घेत होते. आणि मी अथांगच्याच मागे होती, कारण त्याच्याकडे लक्ष देणं मला फर्स्ट प्रायोरिटी वाटली, कारण ही काय मोठी मुलं आहेत, यांच्याकडे लक्ष नाही दिलं तरी चालेल. आणि स्वराच्या मैत्रिणीच्या मम्मीला म्हटलं की माझा मुलगा खूप आगाऊ आहे, तर खूप नॉटी आहे, मला त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. जेव्हा मी फ्री होईल तेव्हा आपण निवांत गप्पा मारूया, कारण आम्ही पण त्यांना पहिल्यांदाच भेटले आणि त्यांनाही छान वाटलं येऊन असं त्या म्हटल्यात.
आणि त्यांनी नाव सांगितलेलं आता माझ्या लक्षात नाही आहे, मी नेक्स्ट व्हिडिओत सांगेल तुम्हाला, कारण की काय होतं ना, नावं खूप वेगळी असतात, आपल्या बऱ्याचदा लक्षात राहत नाही. आता स्वराची जी मैत्रीण आहे तिचं नाव सव्वा आहे, सव्वा. तर स्पेलिंग वाचलं तर सालवा असं येतं आणि प्रोनाऊन्सिएशन सावा करतात हे. हीच ती मैत्रीण आहे जी अफगाणिस्तानची आहे. तर अशा वेगवेगळ्या कंट्रीतल्या आहेत. आणि अथांग बघा, हा गॅसचा बलून, इथे हॅलोजन बलून म्हणतात, तर ते असे लावलेले असतात वेगवेगळ्या काउंटरला, तर त्याच्याच नादी लागला होता खेळायला. तर राधाही जवळपास अथांगच्याच वयाची आहे, छोटी तुम्हाला दिसली असेल. दोघांमध्ये फक्त एक वर्षांचं अंतर आहे, पण छान खेळतात दोघंजणं. तर दोघांनाही मी आणि त्या दादांनी खेळवलं. त्यानंतर मुलांनी मस्तपैकी पिझ्झा आणि फ्रेंच फ्राईजचा आनंद घेतला इथे. तर बघू शकता अशा पद्धतीने मुलांनी भरपूर एन्जॉय केला. तर बघू शकता मुलांना आधी फूड सर्व केला, अजून केक कटिंग व्हायचा आहे कारण मुलांना भूक लागली बॉल खेळून. आणि आपला अथांग बघा, ॲक्च्युली मी बऱ्याच ठिकाणी पे केलं, पण नंतर मला कळलं की ह्या मुलांना छोट्या काही लागत नाही, ते फक्त त्या बाईकवर जाऊन बसतात, त्यांना गेमही कशी खेळायची माहिती नाही, पण समोर चित्र दिसतंय म्हणजे चालू झालंय असं वाटतं. तर दादांनी मला छान आयडिया सांगितली की दा मुलांना बसून द्यायचं गाडीवर आणि ते जस्ट बघतात, त्यांना वाटतं थोड्या वेळ खेळतात, इकडून तिकडून फिरवतात, बटणं दाबतात की झालं खेळणं. पण इथे एक पैशांची गेम असते, ती मस्त खेळलेत मुलं. तर इथे आमचा आनंद दादा अथांगला ट्रबल करत होता की मी घेतो केक, मी घेतो. अथांग त्याला टचच करू देत नव्हता, नाही माझा केक आहे, no don't touch it. बघितलं तुम्ही कसा करतोय अथांग. तर बड्डे मात्र स्वरा दिदीचा अथांगला वाटत होतं की मीच केक कापू की काय, पण आमच्या को जी बड्डे गर्ल आहे ती स्लशी पिण्याच्या नादात केक कापायचंच विसरून चालली होती.
स्वरा, ते साईडला ठेवतो बरोबर. सव्वा मोक्षा, कमी Stand behind Swara.
तर घरूनच मी चाकू वगैरे घेऊन गेले होते, सगळ्या गोष्टी ज्या ज्या लागतात बाहेर बड्डे करायचा म्हणजे सगळ्या गोष्टी आठवणीने घेऊन जाव्या लागतात. तर अशा पद्धतीने इथे खेळून झाल्यानंतर, खाणं पिणं झाल्यानंतर शेवटी केक कटिंग केला.
Go there. सव्वा मोक्षा.
तर स्वराने बघा राधा आणि अथांग दोघंही छोटी मुलं होती, तर दोघांना कसं घेतलं, याला म्हणतात मोठी दीदी. तर असं समजूतदारपणा आपोआप येतो जेव्हा आपण मोठी दीदी बनतो किंवा मोठा दादा बनतो, आपोआप मुलं मॅच्युअर्ड होतात, बरोबर की नाही. तर अशा पद्धतीने मी दोन्ही मुलांना नादी लावत छान केक कापला. तर स्वराला तुमचे खूप खूप आशीर्वाद द्या, खूप खूप छान बर्थडे विशेष करा, म्हणजे तिची पुढे प्रगती होईल. आणि अशा पद्धतीने आमच्या स्वरा दीदीचा बर्थडे झालेला आहे. केक कट झाला, त्यानंतर स्वरालाही केक भरवला, इथे फोटो वगैरे काढून झाले. आणि मग काय सगळ्यांनी आम्ही मोठ्याने केक खाल्ला, एक एक पिझ्झाची स्लाइस खाल्ली, एक एक दोन दोन.
रोनी, तिकडे बघ.
जसं लागेल तसं घेऊन खाल्लं. आणि मग काय मुलांना रिटर्न गिफ्ट दिले, कारण मुलांना काहींना घरी जायचं होतं, तर त्यांना रिटर्न गिफ्ट दिले. आणि स्वराला शोधत होते की तू वाट रिटर्न गिफ्ट, पण ती इकडे तिकडे पळत असल्यामुळे काही मुलं निघून गेले. आणि मग स्वराने तिच्या फक्त मैत्रिणींना, दोन मैत्रिणींना रिटर्न गिफ्ट दिले ज्यांच्यासोबत ती खेळत होती. ह्या शाळेतल्या मैत्रिणी आहेत. ही आपली भारतीयच मोक्षा. आणि इथे बड्डे करायचं म्हणजे भरपूर सामान घेऊन फिरावं लागतं.
जायचं म्हणजे फार अवघड. पाऊस कसा आहे? पाऊस आहे दिगंबर?
केक, रिटर्न गिफ्ट, ह्या त्या गोष्टी भरपूर असतात छोटं मोठं.
कमी रे.
तर कुठलाही कार्यक्रम असो धावपळ होतेच.
कमी आहे
तर मोठा न करता छोटाच केला तरीसुद्धा धावपळ होतेच, बरोबर की नाही?
बऱ्यापैकी. तुम्हाला दिसत असेल ढग दाटून आलेले आहेत. चला आता चल, कम सिट here.
तर अशा पद्धतीने एकदम मस्त मुलांनी एन्जॉय केलाय.
स्वराज, मित्रांनो, अशा पद्धतीने बर्थडे फिनिश झालेला आहे. स्वरा, कसा होता बर्थडे?
छान होता.
मजा आली? स्वराची फ्रेंड से हाय.
हो. Hi.
तिला ना मराठी हिंदी येत नाही ती. Which language you know?
Hello.
Telugu, yes.
Wish her in Telugu.
<laughs> Wish her in Telugu, Moksha. Make
Sankranti, I mean not Sankranti.
what?
Um, birthday Shubhakanksha.
Tell happy birthday to you, Swara, in Telugu language.
Um,
Loudly.
can you remember?
You don't know Telugu?
Wait. Birthday Shubhakanksha Swara. Thank you. How do you say thank you in Telugu?
Telugu मध्ये विश भेटलेला आहे स्वराला. आणि इकडे आहे आपला अथांग.
Swara.
अथांग, हाय कर. तो तर ते गेल्यापासून बलूनच्याच नादी होता. आणि हे आपले Saheb
I don't know how to say. I just forgot.
Digambar Kashid गाडी चालवत आहेत.
आणि अशा प्रकारे birthday celebrate झालेला आहे.
So you don't I can't believe
मज्जा केली आम्ही, हे ना?
Oh, I was like, uh, I the same as like thingy.
आता कसं जरा उजेड आलाय.
It's a
Swara आहे, तिला भरपूर सारे गिफ्ट आलेले आहे आणि आम्ही जिथे बुकिंग केलेलं होतं बड्डेचं तिथून एक गिफ्ट मिळाले.
Ten pin.
दाखव ग स्वरा, काय काय मिळालं.
Happy birthday, Bora.
Phone कर ना.
<laughs> स्वराचं नाव न टाकता इथे बोरा टाकलेला आहे. फ्रॉम टेम्पिन. हे बघा, दिसतंय का?
आणि चॉकलेट चॉकलेट
टेम्पिनला बड्डे केला. गेम झोन आहे आणि त्यांनी चॉकलेट आणि आम्हाला फ्री एकदा गेम खेळायला जाता येईल असं लिहिलेलं, गेम ऑन फ्री.
हे तर चॉकलेट पप्पांनी उघडलंच.
हे बघा, हा कोण स्कॅ स्कॅन करायचा. Term and condition, family blowing voucher, म्हणजे हे ह्या ज्या बॉटल असतात ना पाडायच्या, त्याचा गेम. आणि ह्याच्यात काय दाखव अजून. ही एक बॅग दिली आहे, त्याच्यात अजून काहीतरी असेल. काय
टी शर्ट आहे.
अर त्यांना म्हणा मी दिसेल का याच्यातून? असं दाखव ना.
Player one game on.
<laughs>
अरे, बिल पण दिलंय त्यांनी.
कसलं?
थांबा, चॉकलेट दिले स्वराला एक.
माझ्या फ्रेंडनी हे दिलंय. मी हे विन केलेलं आहे आणि हे बी विन केलेलं आहे.
तर अ, मित्रांनो, बर्थडे कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि स्वराला भरपूर साऱ्या शुभेच्छा द्या, भरपूर सारे आशीर्वाद द्या. तुमच्याच आशीर्वादाने ती पुढे जाणार आहे, त्यामुळे आशीर्वाद द्यायला विसरू नका. तर अ, चला, भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय करा. हे बाय करा स्वरा.
बाय.
बाय.
आतंक बाय कर.
Bye.
Same Bye.
Bye.